HPT Arts and RYK Science महाविद्यालयातील जनसंज्ञापन आणि पत्रकारिता विभागाच्या वतीने लोकसभा निवडणूक 2024 निमित्त भरवण्यात आलेल्या जनजागृती प्रदर्शनात विविधांगी माहितींची मांडणी करण्यात आली. प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे उपप्रमुख कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर मृणाली देशपांडे, उपप्राचार्य डॉक्टर प्रशांत देशपांडे, IQAC समन्वयक डॉक्टर प्रणव रत्नपारखी, प्राध्यापक रमेश सेजवळ, प्राध्यापक संजय अहिरे, प्राध्यापक रामदास भोंग, प्राध्यापक नांगरगोंजे आदी उपस्थित होते. या जनजागृती प्रदर्शनातून नाशिक लोकसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढेल असा विश्वास परदेशी यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता, निवडणुकीचे टप्पे, मतदान करण्याचे महत्त्व, निवडणूक आयोगाची भूमिका इत्यादी माहिती मांडण्यात आली. याशिवाय आतापर्यंत झालेल्या सर्व पंतप्रधानांची माहिती देण्यात आली. महाराष्ट्र व देशातील राजकारण यावरही माहिती देण्यात आली आहे. भाजपाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी व इंडिया आघाडीतील घटक पक्षांची यादी तसेच इतर पक्षांची नोंद प्रदर्शनात घेण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महायुती व महाविकास आघाडीतील घटक पक्षांची यादी आणि इतर पक्षांची माहिती देण्यात आली आहे. पक्षांची चिन्हे आणि नेत्यांची छायाचित्रे लक्षवेधी ठरली. प्रदर्शन पाहण्यासाठी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनाही निमंत्रित करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे आणि जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने यांनी प्रदर्शनास भेट दिली. आपला राजकीय पक्ष बाजूला ठेवून विद्यार्थ्यांशी संवाद साधून विविध विषयांवर चर्चा केली. विभागाचा विद्यार्थी धनंजय राऊत याने पोस्टर बनवण्यास हातभार लावला. प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विष्णुपंत म्हैसुने, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मृणालिनी देशपांडे, उद्घाटक जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी, उपप्राचार्य डॉक्टर प्रशांत देशपांडे, IQAC समन्वयक डॉक्टर प्रणव रत्नपारखी यांसह आदी मान्यवर तसेच पत्रकारिता विभागाचे विद्यार्थी, महाविद्यालयातील इतर विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
सुरुवातीला खरं तर मला ही गोष्ट नमूद करायची आहे की या पारतंत्र्यानंतर या देशाच्या जडणघडणमध्ये कोणकोणत्या राजकीय पक्षांनी आणि कोणकोणत्या नेत्यांनी योगदान कसं दिलं, अतिशय काळजीपूर्वक इतिहास मांडण्याचं काम जे प्राचार्य असतील, टीचर असतील आणि विद्यार्थ्यांनी जे केलं त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लोकशाहीवर या जगामध्ये लोकशाही पद्धतीनं चालणाऱ्या या भारत देशामध्ये लोकशाही कशी असावी, मतदानाचा अधिकार कसा असावा आणि तो कसा आपण वापरावा या पद्धतीचं सगळं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलं. त्याबद्दल अतिशय या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारची जागृती मी तर म्हणतो हे प्रदर्शन सर्वसामान्य सगळ्या नागरिकांनी जर बघितलं आणि एक चांगल्या प्रकारची मोहीम जर राबवली तर विद्यार्थी काय करता आहे आणि टीचर काय करता आहे हे जनतेच्या लक्षात येऊन मतदानाचा टक्का वाढल्याशिवाय राहणार नाही, अशी खात्री या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुमच्या या सगळ्या कामकाजाला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
चालू झालं. ओके.
देशाच्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे
नाही, दुसरं चॅनल.
आणि HPT कॉलेजच्या वृत्तपत्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी या ठिकाणी आज मतदार जागृतीचं अभियान या ठिकाणी ह्या महाविद्यालयामध्ये घेतलेलं आहे. त्याच्या प्रदर्शनाला उपस्थित राहताना अत्यंत आनंद होतो आहे, कारण हा जो मतदानाचा पवित्र अधिकार आहे, हा अधिकार प्रत्येक मतदाराने बजावला पाहिजे, याच्यासाठीची जनजागृती आणि ते सुद्धा वृत्तपत्र विभागाचे विद्यार्थी, कारण वृत्तपत्र विभाग म्हणजे वृत्तपत्र हे किंवा मीडिया ही लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जातो आणि या चौथ्या स्तंभाचे भविष्यात काम करणारे, या चौथ्या स्तंभासाठी काम करणारे जे काही आजचे या महाविद्यालयातील विद्यार्थी आहेत, यांनी विद्यालयातल्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी जनजागृती अभियान घेतलेलं आहे. आपली लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी भारताची लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये आपण सगळे या देशाला विकसित करण्यासाठी आपण ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळेला त्या देशाच्या सत्ता कोणाच्या हाती द्यायची हा सगळ्यात महत्त्वाचा विचार घेऊन मतदार जात असतो आणि त्या मतदानाच्या पवित्र कार्यातून या देशाचं भवितव्य ठरवलं जात असतं. मला वाटतं या कामासाठी कॉलेजच्या प्राचार्य आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी जे काही या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे, प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्या या सगळ्या उपक्रमाला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वृत्तपत्र विभागाचं BCG ह्या महाविद्यालयाचं मनापासून एक आभार. आदरणीय प्राचार्य देशपांडे मॅडम, उपप्राचार्य देशपांडे सर, रत्नपारखी सर, शेजवळ सर, मला या ठिकाणी मी येऊन ह्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पोस्टर प्रदर्शनासाठी मला बोलवलं. इथं आल्यानंतर मनापासून खूप आनंद झाला, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा भारत निवडणूक आयोग यांच्याकडून लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची 16 मार्च 2024 रोजी आदर्श आचारसंहिता लागू झाली. आपल्या देशामध्ये एकूण 7 टप्प्यामध्ये इलेक्शन होणार आहे. त्यामध्ये आपला नाशिक जो जिल्हा आहे, तर या ठिकाणी येण्याचं कारण आणि हे मनापासून मी तुमचं आणि संस्थेचं मी आभार मानतो. त्याचं कारण एक सांगतो की आपल्या देशाचं लोकसभेचं जे टर्नआउट आहे, मतदान आहे देशाचं, ते 66% आहे.
आपल्या महाराष्ट्राचं 60% आहे, म्हणजे देशापेक्षा महाराष्ट्र हा मतदानाच्या टक्केवारीमध्ये हा कमी आहे, खाली आहे. आणि भारताचे जे निवडणूक आयोगाचे जे मुख्य आयुक्त जे आहेत राजीव कुमार साहेब यांच्यापासून सगळ्यांनी प्रत्येक या राज्यामध्ये जाऊन हे मतदानाची टक्केवारी वाढावी, लोकसभा मतदानामध्ये मतदानाची जागृती करावी यासाठी एक ॲक्टिव्हिटी राबवलेली आहे. त्या ॲक्टिव्हिटीचं 2009पासून नाव होतं व्हीप, नंतर त्याला स्वीप असं नाव दिलेलं आहे. त्या स्वीपचा जो फुल फॉर्म जो आहे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, तो सिस्टमॅटिक वोटर्स ही जो आहे तो वोटर्स जे आहे तर एज्युकेशन आणि इलेक्ट्रल पार्टिसिपेशन असं त्याला स्वीप नाव दिलेलं आहे. आणि ह्या जिल्ह्यासाठी आमच्या आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आशा मित्तल मॅडम या भारतीय प्रशासकीय सेवेतील एक वरिष्ठ अधिकारी आहेत. त्याहीपेक्षा त्या IIT मुंबईच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्यापूर्वी त्या म्हणजे त्यानंतर त्या IRS officer देखील होत्या. तर यांच्यावर एक जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. ह्या स्वीप ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे मतदारापर्यंत जाणं आणि त्यांना आवाहन करणं हे खूप जिकरीचं काम आहे. आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये एक अडीच मतदारसंघ लोकसभेचा असं मानलं जातं आहे. एक नाशिक, या नाशिक जो मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये एक सिन्नर, त्यानंतर इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक तालुका असे जवळ 7 मतदारसंघ आहेत. दुसरी दिंडोरी मतदारसंघ की जो लोकसभेचा जुना मतदारसंघ ज्याचं मालेगाव नाव होतं ते दिंडोरी मतदारसंघ, त्यामध्ये 8 तालुके दिले जात आहेत आणि 2 तालुके जे आहेत एक मालेगाव आणि बागलान याचा हे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश झालेला आहे. आपला नाशिकचं जे मतदानाची टक्केवारी आहे 62.30 आहे. म्हणून गेल्या खूप आहे म्हणजे अगदी 16 तारखेपासूनच त्याच्या अगोदरही कार्यक्रम कलेक्टर ऑफिसकडनं झालेले आहेत. आज जरी आम्ही जिल्हा परिषदेच्या वतीनं आलो तरी आम्ही कलेक्टर ऑफिसच्या अंतर्गतच आम्ही काम करतो आहे आणि कलेक्टर ऑफिसनं एक चांगला उपक्रम राबवून मतदानपर्यंत जाण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. यावर्षी एक आपल्या जे मतदान आहे तर 20 मेला आहे, परंतु 19ला सुट्टी आहे, 20ला सुट्टी आहे आणि 18, 19 2 दिवस सुट्टी आणि 20 तारखेला हे मतदान होणार आहे. त्यामध्ये ह्या लोकांना, अनेक लोकांना असं वाटतं की बा या दिवशी सुट्टीचा पिरियड आहे, चला आपण सुट्टी एन्जॉय करू, परंतु त्याहीपेक्षा आपला देश महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आपलं आपण ज्यावेळेस म्हणतो इथं बसतो, कॉलेजमध्ये बसतो किंवा आत म्हणतो की देशाचं माझा देश असा पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, आणि ज्यावेळेस आपण महाविद्यालयातून ज्यावेळेस बाहेर पडतो, ज्यावेळेस आपल्यावर जबाबदारी येते, त्यावेळेस आपल्यावर जबाबदारी असते ते आपल्या राज्यघटनेच्या प्रती जे आपल्याला जे कर्तव्य दिलेले आहे ते निभावण्याचं, आणि त्याचा एक प्रयत्नाचा भाग म्हणून आज तुम्ही या ठिकाणी एवढं सर्व हे केलेलं आहे. म्हणजे मी आल्यानंतर जसं आलो आहे, गाडी लावली तर सगळे बॅनर्स वगैरे मी पाहिले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या एक विद्यालयाची एक स्वतःची एक शिस्त आहे. अगदी गोसावी सरांपासून की आम्ही ज्या ज्या त्यांचं लेक्चर वगैरे कुठं पाहत असतो त्यावेळेससुद्धा आम्ही त्यांचं ऐकत असतो, आम्हाला ज्ञानदान मिळत असतं. काल मी तसा जिल्हा परिषद एक छोटा अधिकारी आहे, परंतु आदरणीय प्राचार्य मॅडम यांनी स्वतः मला फोन करून इन्व्हाइट केलं. ज्यावेळेस मी इथं आलो, आपले म्हणजे उपप्राचार्य सर मला तिकडं घेऊन गेले. तर हा जो सन्मान जो आहे हे एक या संस्थेचं एक सुसंस्कृतपणाचं एक उदाहरण आहे. आणि एक मला एक आनंद वाटेल, तुम्ही सगळे BCJचे विद्यार्थी आहात, मी सुद्धा इथं BCJचा विद्यार्थी होतो. माझं BCom झाल्यानंतर मी ज्यावेळेस क्लास 1 झालो, मी नाशिक BDO असताना इथं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं जे आहे तर त्या ठिकाणी हे केंद्र होतं, त्या केंद्रामध्ये आम्ही असायचो आणि माझं DMCA झालं, BCA झालं, दोन महत्त्वाच्या ज्या डिग्र्या मला ह्या युनिव्हर्सिटी ह्या कॅम्पसमध्ये मिळालेल्या आहेत. आणि मी बऱ्याच दिवसापासून काम करतो, पण या ठिकाणी मला सगळं पाहायला मिळतं. तर एक ह्या महाविद्यालयात आल्यानंतर नक्कीच खूप मोठा आनंद मला मिळत असतो. माझं मन नक्कीच म्हणजे जास्तीत जास्त आनंद होतो, आज शिकायला मिळतं. म्हणून या ठिकाणी आजचा हा एक स्वीपच्या अंतर्गत या महाविद्यालयानं स्वतःहून जो हा उपक्रम राबवलेला आहे, तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या BCJ सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो की आपणही ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या माध्यमातून आपल्याला मतदानापर्यंत जाता येईल, मतदानाचं टक्केवारी वाढवता येईल, त्यासाठी आपण प्रयत्न करावेत. पुन्हा ह्या महाविद्यालयाचे आणि BCJ ह्या कॉलेजचे आणि संस्थेचे मनापासून मी आभार मानतो आणि हा उपक्रम आपण सगळ्या ग्रामीण भागात सगळ्यांपर्यंत घेऊन जावा अशी मी आपल्याला यासाठी शुभेच्छा देतो. यानंतर जिल्हाधिकारी महोदय किंवा त्यांच्या वतीनं उपजिल्हा निवडणूक अधिकारी मंगरुळे सर पण येतील आणि याचा प्रचार आणि प्रसिद्धी पण आपण करा, जेणेकरून आपल्या BCJमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की जरी आपल्यापर्यंत एखादी माहिती असेल ती जनमानसांपर्यंत पोहोचवायचं एक माध्यम म्हणजे तुम्ही आहात. आणि मग ती प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, यांच्या माध्यमातून नाशिककरांना आपल्या मार्फतही आपण आवाहन करा. एक आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दोन टॅगलाईन आहेत. एक आहे की वोट कर नाशिक कर, वोट कर नाशिक कर. आणि ही ॲक्टिव्हिटी ह्या महाविद्यालयानं 5 आणि 6 तारखेला नोंदवलेली आहे, केलेली आहे. 5 तारखेला नवीन मतदारांची विद्यार्थ्यांची नोंदणी केलेली आहे आणि मॅडमने मला सांगितलं की 50 नव मतदारांची नोंदणी झालेली आहे. मॅडम, अगदी आपल्या संस्थेचा आपल्या मनापासून खूप खूप कलेक्टर ऑफिसच्या वतीनं तुमचं मी आभार मानतो. त्यानंतर 8 तारखेला जनजागृती रॅली आपण खूप मोठी रॅली आपण काढली होती. त्याचेही फोटो आम्ही वर्तमानपत्रातून पाहिले होते, सोशल मीडियातून पाहिलेले होते. तुम्ही तिथपर्यंत पोहोचलेले आहात. म्हणून हा उपक्रम तुम्ही ज्या पद्धतीने करत असाल त्या पद्धतीनं मी या ठिकाणी भारत निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं या संस्थेचं, महाविद्यालयाचं आणि प्राचार्य मॅडम आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ह्या उपक्रमाच्या अनुषंगानं नाशिकची जी टक्केवारी 62.30 ही वाढलेली असेल, यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. आणि दुसरी एक जी आमची टॅगलाईन आहे ती जी अशी दिलेली आहे, जसं वोट कर नाशिक कर, त्याचे बॅनर्स अनेक ठिकाणी लागलेले आहेत. तर एक दुसरी टॅगलाईन अशी आहे की मी निवडणार माझा खासदार, that is my rights. हां, तो माझा हक्क आहे आणि तो हक्क मी बजवेल. हां, तर आपली टक्केवारी वाढावी म्हणून आपण सगळेजण प्रयत्न करतात. आपल्या प्रयत्नाला, उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.